nilesh lanke.
का बरं?
चांगला माणूस आहे.
अहो, मतदारसंघ बीजेपीचा आहे, इथले आमदार बीजेपीचे आहेत.
असू द्या ना, माणूस चांगला आहे ना.
कशामुळे काय तुमचा संपर्क कसा आहे त्यांचा इथं?
कामं चांगलं आहे. मग
मी प्रॉपर बी जे पीचा कार्यकर्ता आहे, परंतु हा जो व्यक्ती म्हणजे खासदार माननीय सुजय विखे साहेब यांचं कालावधीमध्ये यांनी काही यांच्या चुका झालेला आहे.
खासदार लंके होईल.
कोण?
लंके.
कशामुळे?
तिचं क कार्य चांगलं आहे.
अ, सुजय विखेंचा आणि बीजेपीचा बालेकिल्ला बोलला जातो हा पाथर्डी, आणि पाथर्डीच्या बसस्टँड समोर बसस्टँडमध्ये मी उभा आहे. लोक या ठिकाणी जाण्या येण्यासाठी उभा आहेत आणि बसलेले आहेत. इथले नागरिक आहेत आणि मतदारसुद्धा आहेत. कोण या ठिकाणी खासदार होईल दोन हजार चोवीसचा याकडे आपण अ, विचारणार आहेत लोकांकडे. कोण खासदार होईल?
नमस्कार, मी नंदकुमार खाडे. मी प्रॉपर बी जे पीचा कार्यकर्ता आहे, परंतु हा जो व्यक्ती म्हणजे खासदार माननीय सुजय विखे साहेब यांचं कालावधीमध्ये यांनी काही यांच्या चुका झालेल्या आहेत आणि त्यांच्या विरोधी म्हणजे आता राहिलेत लंके साहेब. लंके साहेबांना आपण डायरेक्ट फोन केला तर ते फोन उचलू शकतात आणि ते कंटिन्यू संपर्कात राहतात. जसं विखे साहेबांना जर कॉन्टॅक्ट करायचं म्हटलं तर त्यांचे पी एसुद्धा फोन उचलत नाही आणि कुठलीही समक्ष ते दखल घेत नाही. म्हणजे हे सामान्य नागरिकाची गरज.
म्हणजे आता सुजय विखे पाच वर्ष पाठीमागचे खासदार होते, आता कसं काम आहे त्यांचं?
काम त्यांचं आहे, पण काही ठिकाणी ते चुकलेलं आहे.
हां, म्हणजे काही ठिकाणी ते चुकलेत म्हणजे त्यांना बदलून टाकायचं असं आहे का?
आता समजा बदलूनच पाहिजे आम्हाला.
हां हां
आता ह्यावेळेस आमच्या या तालुक्यामध्ये, पाथर्डी तालुका आणि नगर दक्षिणच्या या भागामध्ये आता जर समजा उमेदवार चांगला आहे, लंके साहेब हे चांगले आहेत, कारण की करोना काळामध्ये त्यांनी जे काम केलं आहे, जेवढं सगळ्याला जीवनदान दिलं आहे, जे आपण माणूस कष्ट करतो हे करतो तर जगला पाहिजे, तर हे जागण्यासाठी विखे पाटलांनी काय केलं?
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे आता सुजय विखे सोडून अं, nilesh lanke खासदार होणार आहेत.
हो,
किती मतांनी?
आता साधारणतः पाहायला गेलं तरी लाख दीड लाख मतांनी तर ते यायलाच पाहिजेत.
सुजय विखेंचं फार मोठं नाव आहे इथं.
हो, भरपूर, कारण की ते देवधर्म, प्रत्येक महिलांचा संपर्क, महिलांना मावठादेवी संस्थांना अन्न दरवर्षी सालाबादप्रमाणे ते दरवर्षी मावट्याला नवरात्रात अख्ख्या त्यांच्या लगजारा या ठिकाणून जातात. सगळ्या महिलांचं देवदर्शन हेच ते घडून आणलेत. आता त्यांचं पाहून विखे पाटील ते प्रयत्न करतात का अयोध्येला जायचं, हे जायचं. अयोध्येला गेले, कोणते लोक गेले? गोरगरीब गेले का? नाही गेले. हे फक्त माझ्यासारखे येईन केलेले लोक गेलेत. हे मामा टोपे धोतर हे कधी गेले का रेल्वेत मला दाखवा. मी त्यांना माझं चॅलेंज आहे, रेल्वे तुम्ही बुक केली पण कोणते लोक गेले? नाही गेले साहेब.
जे मोजके लोक होते दोनदा वर्ष तेच गेले.
त्यांचेच जे गरीब गरीब तुम्ही म्हणतात ना, ते गरीब लोकांना आत्ता पण अयोध्येला कोणी नेलंच नाही, अयोध्येचं नावसुद्धा हे घेत नाहीत.
त्याच्यावर सगळं राजकारण सुरू आहे.
सगळं राजकारण सुरू आहे, बरोबर आहे.
मग शेवटी निलेश लंकेच.
लंके साहेब.
कोण होईल खासदार?
nilesh lanke चांगला माणूस आहे.
का बरं? अहो मतदारसंघ बीजेपीचा आहे, इथले आमदार बीजेपीचे आहेत.
असू द्या ना, माणूस चांगला आहे ना, कामं चांगलं.
कशामुळे काय तुमचा संपर्क कसा आहे त्यांचा इथं?
मोहटा देवीला येते ते लोक घेऊन.
अरे पारनेरचे आमदार आहेत ते, हा पाथर्डी.
हा, मग नगर जिल्ह्यातलेच आहेत ना, बाहेरचे थोडे आहेत. हां, मग खासदार सुजय विखेचं काय आता सांगता काय नाही करणार नाही, हा माणूस चांगला आहे ना.
मग आता खासदार करायचे त्यांना. सुजय विखेंचं काय? त्यांना मतदान करणार नाही का बरं? nilesh lanke.
हो,
सुजय विखेंचं पाच वर्षात कसं काम आहे?
काय आता त्यांचं काय काम आहे.
कामच नाही, म्हणून माणूस बदलायचा आहे.
हो, ते आता काय सांगता येतं लोकांच्या पत्ता.
किती मतांनी पण निवडून येणार?
हो.
कोण होईल खासदार?
खासदार लंके होईल.
कोण?
लंके.
कशामुळे?
तिचं का कार्य चांगलं आहे.
आणि सुजय विखे?
विखेचं कमी आहे पण ती जास्त चालली.
सुजय विखे नाही,
गोरगरिबाचं चा कैवारी कैवारी आहे.
तुमच्या मतदारसंघातले ते इथं आमदार आहेत मोनिका राजळे बीजेपीच्या,
असं नाही का, पण ते काम काम करण्याला महत्त्व आहे ना.
कामाला महत्व आहे.
हां, मग विषय काय आहे?
nilesh lanke मग
हां, जे खालचे वर्ग बघून चालतं तेच माणूस पाहिजे.
कोण होणार खासदार?
नाही, मी सध्या आष्टी तालुक्यामधला आहे, मला सांगता येणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे, म्हणजे आता निलेश लंकेंचं नाव या ठिकाणी बरेचसे लोक घेतात. सुजय विखेंचा हा बालेकिल्ला बोलला जातो. या ठिकाणी मोनिका राजळे दोन टर्मचे जे आहेत त्या आमदार आहेत, बीजेपीचा चांगला या ठिकाणी प्रभाव आहे. असं असताना काही लोकांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी विधानसभेला मोनिका राजळे हवेत, तर दुसरीकडं लोकसभेला सुजय विखे नको नको आहेत, तर nilesh lanke हवेत. निलेश लंकेंचा कसा संपर्क आहे, तर ग्रामीण भागातल्या लोकांचं असं म्हणणं आहे की nilesh lanke स्वतः फोन केला तर फोन उचलतात, मात्र सुजय विखेंचे पी ए सुद्धा फोन उचलत नाहीत आणि काहीही कामं होत नाहीत. त्यांच्या दारामध्ये जायला आम्हाला शक्य होत नाही अशी परिस्थिती आहे. पाच वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची कामं, विकासाची कामं, ग्रामीण भागातले जलजीवनचे किंवा मग इतर कुठले कामं असतील, पाणी पुरवठ्याचे कामं असतील, कुठल्याही प्रकारचे झालेले नाहीत असं इतर नागरिकांचं सांगणं आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुजय विखेंना या ठिकाणी आम्ही निवडून देणार नाहीत, nilesh लंकेंना या ठिकाणी आम्ही खासदार करणार आहात असं या ठिकाणी नागरिकांचं म्हणणं आहे. आपण बसस्टँडवर होतो आणि या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. मात्र या ठिकाणी सुजय विखे यांचं पारडं जड नाही, तर सुजय विखेंच्या वाट्यामध्ये अडचणी या ठिकाणी निर्माण होत असताना आपल्याला पाहायला मिळतात. nilesh lanke पारनेरचे आमदार आहेत, मात्र त्यांना आता इथल्या नगर दक्षिणच्या मतदारांनी असं ठरवलं की त्यांना आता लोकसभेच्या खासदार करायचं आहे आणि या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कोण नेमका हा नगर दक्षिणचा खासदार होईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. nilesh lanke यांच्यासाठी वातावरण पोषक आहे. गेल्या अनेक वर्षांपासून विखे पाटील हे फार मोठं नाव या ठिकाणी होतं. आता येणाऱ्या काळामध्ये सुजय विखेंसाठी इथली लोकसभा जी आहे ती खडतर प्रवासाची असणार आहे आणि कशा प्रकारे त्या खडतर प्रवासामधून ते विजयाकडे जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि विजयी होतात का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, marathi maharashtra news, Ahmednagar.